धम्मपद पियवग्गो. महाउपासिका विशाखाची कथा. प्रिय जना जनापासून दुःख मिळते. कसं वाटते ऐकायला? प्रिय जनांपासून दुःख मिळते. स्थळ जेतवन श्रावस्ती. पियतो जायती सोको, पियतो जायती भया, पियतो विप्पमुत्तस्स नत्थी सोको कुतो भया. अर्थ, प्रियजनांच्या विरहाने दुःख होते, त्यामुळे भीती उत्पन्न होते. जे प्रियजनांपासून जे प्रियजनापासून मुक्त आहेत त्यांना कसले दुःख आणि त्यांना कसली भीती. <clears throat> गाथा कथा अशी आहे. श्रावस्ती येथील महाउपासिका विशाखा हिला एक नात होती. तिचे नाव सुदत्ता सुदत्ता असे होते. विशाखा घरी नसली की त्यांच्याकडे येणाऱ्या भिक्षूंचे स्वागत, त्यांची सेवा, त्यांच्या भोजनाची व्यवस्था या सर्व गोष्टी तीच करीत होती. त्यामुळे विशाखाला सुदत्ता फार प्रिय होती. सुदत्ता आजारी पडली आणि काही दिवसानंतर तिचे निधन झाले. तिला तिच्या निधनाचे अतिशय दुःख झाले. विशाखा तिच्या दुःखातून बाहेर येऊ शकली नाही. विशाखा सुदत्ताच्या आठवणीत व दुःखातच संपूर्ण वेळ व्यतीत करीत होती. काही दिवसानंतर विशाखा दुःखातिशयाने विहारामध्ये गेली. तेथे गेल्यावर तथागतांना तिने वंदन केले. तेथे गेल्यावर तथागतांना तिने वंदन केले आणि एका बाजूला बसून दुःखाने रडत बसली. तिच्या उदास चेहऱ्यावरील दुःख पाहून तथागत तिला म्हणाले, विशाखा, तू कोणत्या कारणाने येथे दुःखी, उदास आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी बसलेली आहे? तेव्हा रडत रडतच ती तथागतांना म्हणाली की, भगवंत, माझी नात सुदत्ता मला फार प्रिय होती. ती कर्तव्यनिष्ठ व सेवाभावी वृत्तीची होती. माझ्या सर्व कामात ती मला मदत करायची. आता मला तिच्यासारखी मदत करणारी दुसरी कोणीच मिळणार नाही, असे सांगून पुन्हा ती रडायला लागली. विशाखेला दुःखातून धीर देताना तथागतांनी तिला विचारले, विशाखा, मला सांग की श्रावस्ती नगरीमध्ये किती लोक राहतात? त्यावर लाखो लोक राहतात असे विशाखाने उत्तर दिल्यावर तथागतांनी पुन्हा तिला विचारले, जर तुला हे सर्व लोक स्वतः सारखे प्रिय वाटू लागले तर काय होईल? तुला हे सर्व लोक सुदत्तासारखे प्रिय व्हावेत असे वाटते काय? त्यावर विशाखाने तथागतांना होकारार्थी उत्तर दिले. ते उत्तर ऐकून तथागत तिला म्हणाले, जर श्रावस्तीमधील सर्वच लोक तुला सुदत्तासारखी प्रिय झालीत तर काय होईल? त्यावर आनंदाने विशाखा म्हणाली त्यावर आनंदाने विशाखा म्हणाली, मी सर्वांवर सुदत्तासारखे प्रेम करीन, तसेच ते सुद्धा माझ्यावर प्रेम करतील, त्यामुळे मला खूप आनंद होईल व पुन्हा माझ्या जीवनात सुख येईल. विशाखेने दिलेल्या उत्तरानंतर पुन्हा तिला <clears throat> विशाखेने दिलेल्या उत्तरानंतर पुन्हा तिला विचारले, विशाखा, श्रावस्तीमध्ये दररोज किती लोकांचा मृत्यू होतो? भगवान, अनेक लोकांचा मृत्यू होतो. विशाखेचे असे उत्तर ऐकल्यावर तथागत म्हणाले, असे जर झाले तर तुझ्याजवळ रडण्याशिवाय वेळच राहणार नाही. दिवस रात्र तू रडतच राहशील. विशाखाच्या सत्य लक्षात आल्यावर तिला समजावताना तथागत म्हणाले, दुःख करू नकोस. ज्यांना शंभर प्रियजन आहेत त्यांना शंभर दुःख आहेत आणि ज्यांना प्रियजन नाहीत त्यांना दुःख होणारच नाही. अशी व्यक्ती दुःखमुक्त व रागमुक्त होते. हे विशाखाला सांगताना तथागतांनी ही गाथा उच्चारली. जन्माबरोबर मृत्यू ठरलेलाच असतो. जेवढी जास्त प्रिय व्यक्ती तेवढे जास्त दुःख होते. त्यामुळे दुःखातच खितपत पडू नका. प्रत्येकाला मृत्यू अटळ आहे हे सत्य कधीही विसरू नका. काय म्हणते भगवंत? सत्य कधीही विसरू नका म्हणते. मग गेला काय राहिला काय, मध्यम मार्गामध्ये राहायचं. <clears throat> हा सत्याचा प्रवास सहन करावा लागतो. जसं आपण एकावर प्रेम करतो तसं सगळ्यावर प्रेम करा.
सगळ्यांशी मैत्री करा, म्हणजे दुःख होणार नाही, दुःख निघून जाईल. आहे का नाही? होते ना दुःख, म्हणजे दुःखच होणार नाही. जर तुम्ही आता समजून घ्या, एखादा कोणी जर याच्यावर प्रेम करत असन हा व्यक्ती आणि बाकीचे तिघावर प्रेम नसन करत तर याला दुःख होईल. मग त्याला काय करावं लागन, जसं बा आपण याच्यावर प्रेम करतो तर सगळ्यावर प्रेम करा. प्रेम म्हणजे मैत्री.
मैत्री प्रेमान राहा.
मैत्रीमध्ये खरं प्रेम दडलेलं असते. <clears throat> काही झालं असं तर फुलं द्या. आज फुलं नाही आणले वाटते, फुलं आहे थोडेसे फुलं इथं, फुलं द्या.
नाही आणले ना, आणले शिल्पना आहे आहे
फुलं देऊन सॉरी म्हणा. सॉरी शब्द चांगला आहे, नाही तर माफ, मला माफ करा म्हणा. माफी मागितली तर काय होते? आनंद होते, दुःख होत नाही. कारण ते दुःख होणंच म्हणजे काय होय, कोणीतरी जवळ तो निघून जाणं होय. <clears throat> आणि म्हणून का नाही त्याला सुखामध्ये रूपांतरित करा, का जवळ येऊ द्या. काय येऊ द्या? जवळ.
जवळ ये.
मग काय करायचं? माफी मागायची. म्हणजे जेव्हा कानी आपण वाद घालतो, वाद निर्माण होते, तेव्हा काय होते? अशांती होते, दुःख वाटते, आहे का नाही, उदास वाटते. आणि मग असं वाटते बा, मग मलाच कधी कधी असं वाटते का एवढ्या दिवसाचं वाचून राहिलो, वाया चाललं काय? आ एवढ्या दिवसाचं वाया वाचून राहिलो, वाया चाललं काय?
हो वाच. हो
का विसरून राहिले बा?
हो
आता विसरण्याची सवय तर मला आहे,
हो
मग हे कसं काय होऊ राहिलं बा? मग इथं लक्षात असं येते का मैत्री नाही आहे. आता कोणात आहे कोणात नाही आहे, कमी आहे कुठं जास्त आहे. आणि म्हणून का नाही तिथं तो भाग न बाळता बाळगता सर्वांवर प्रेम करा, सर्वांवर मैत्री करा, सर्व सर्वांवर का नाही आपलेपणानं राहा. म्हणजे काय होईल? दुःख होणार नाही. झोप चांगली लागन, झोप शांत चित्तानं झोप लागते मग. <clears throat> आणि जेव्हा आपण सगळ्यांशी मैत्री करतो, सगळ्यांना आपण कानी आपलं समजतो, तेव्हाच कानी एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. आणि सकारात्मक वातावरण निर्माण झालं का सर्व दुःख नाहीसं होते, सर्व आपलेच वाटतात. आणि जेव्हा सगळे आपले वाटतात, आता मग कानी जीवन जगण्याचा आनंद मिळते, नाही तर मग काही आनंद मिळत नाही. मग उदास वाटते, दुःख होते आणि मग त्यापासून कानी मग आपल्याला कानी आपण बिमार पडतो. आणि बिमार पडलो मग दवाखान्यात जावं लागते, गोळ्या घ्यायला लागते, सर्दी होते, खोकला होते, आहे का नाही, ताप येते. म्हणून ते होऊ नये म्हणून का नाही सगळं दुरुस्त करण्यासाठी त्यांनी सर्वांवर मैत्री करा. काही झालं बी असेल तर एकामेकाला माफी मागा, दूर करून टाका जे काही समस्या असेल. आणि ह्या धम्मामध्ये इतकं बल आहे का यामध्ये महाभयंकर गुन्हेगार सुद्धा का दुरुस्त झाले. या भगवंताच्या धम्मामुळे महाभयंकर बिमार, मग ते स्त्री असो की पुरुष असो, ते शारीरिक बिमार असो की मानसिक बिमार असो, त्यांच्या सर्व वेदना मुक्त झाल्या. इतकं या धम्मामध्ये बल आहे. आणि म्हणून या दोन्ही प्रकारच्या वेदना, मग त्या शरीराच्या असो की मनाच्या असो, त्या दूर करण्यासाठी हा धम्म जर आपण नीट ग्रहण केला आणि त्या मार्गाने जर आपण वाटचाल केली तर आपलं मंगल होते. आपलंच मंगल नाही तर आपल्या येणाऱ्या मुलांचं, आपल्या मुलींचं, आपल्या घरच्याच्या सगळ्या मनुष्यांचं कल्याण होते, मंगल होते. आ ते जर करायचं असेल तर याला याला प्रामाणिकपणे ग्रहण करावं लागेल, <clears throat> ग्रहण करावं लागेल. आणि ते जर ग्रहण केलं तर आपल्या सगळ्यांचं कल्याण होते. ज्यांना आपल्या येणाऱ्या पिढीची काळजी आहे त्यांनी ग्रहण करा, कुशल कर्म वाढवा. कुशल कर्म जर वाढलं तर लाभच लाभ होते. ज्यांचे मुलं नोकरीवर लागायचे असेल त्यांचे मुलं नोकरीवर लागते, पोलीसमध्ये लागन कोणी, कोणी डॉक्टर बनन, कोणी इंजिनियर बनन, कोणी वकील बनन, कोणी जज बनन, मोठ्या मोठ्या पदावर जातील बिचारे. कशामुळे? धम्मामुळे. सकारात्मक ऊर्जा निर्माण केल्यावर तेव्हा अभ्यास लेकरा चांगला होते, नाही तर इकडं नवरा बायको भांडू राहिले, पोराचा अभ्यासच नाही होत, झाला नापास. जिम्मेदार कोण? आपण. आणि म्हणून का नाही धम्म बडा बलवान. घरामध्ये धम्माचं वातावरण निर्माण करा, धम्माचं बल तयार करा, सर्वांशी मैत्री करा. मैत्री म्हणजे सगळ्यांशी मैत्री असते, पती पत्नींची मैत्री असते, <clears throat> वडिलांची मुलांची मैत्री असते, आईची मुलींची मैत्री असते. मैत्रीमध्ये फार बळ आहे आणि ती जर मैत्री आपण केली तर फार लाभ होते. आणि ती मैत्री आपण कराल असा मी विश्वास ठेवतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.